15 ते 20 वर्ष झाले अजून त्याची दात किडले नाही, म्हणून मी इथपर्यंत आलो.
हा ना.
आता डॉक्टरला
आहारामध्ये आपण जी लोखंडी ही सुरी ठेवली होती ती
डोळ्याला असा हात लावून धरला ना.
पाच दिसतात ते. ठणका बंद झाला लगेच. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बघा दादा आपल्याकडे आलेत, त्यांची दात दुखतोय, किडली आहे दात नाही का. खरं तर आई आहे, तर आई आजारी असल्यामुळे आज मलाच बोलले पाड म्हणून, कारण की मी कधी ट्राय केलेला नाही मित्रांनो खरं तर ही कीड पाडण्याचा. तर कीड म्हणजे जो दात दुखतोय त्यातून किडी म्हणजे अशी शिरीम पडते छोटी छोटी आणि दात पण म्हणजे दुखायचा बरा होतोय. बऱ्याचशा जणांचे कमेंट आलेत, माझा मागचा पण मी व्हिडिओ बनवलाय, बऱ्याचशा जणांनी अशा कमेंट केल्यात किडलेला दात बरा होतो का, किंवा जे काळा पण असतो त्यामध्ये काळं काळं झालेलं असतं ते बरं होतं का. तर ते काळा वगैरे काय जात नाहीये, फक्त आपला जो दात दुखत असतो तो दात राहतो, ती जी वाफ घेतो. आता तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो मी की आपण आता आईचं तर आईला जमणारच नाही, कारण डोळ्याचं ऑपरेशन झालंय, दूर घ्यावं लागतं, त्यामुळे आईला करून देणार नाही मी. तर मी स्वतःच आज हे प्रयोग करून बघतोय. आणि ते खूप लांबून आले दादा आपल्याकडं, पुण्यावरनं आलेत, विश्रांतवाडीवरनं.
पुण्यावरून आलो.
तर आपण काढत नाही आता सध्या कुणाचीच, कारण की आई असेल तरच करते. आज मी घरी होतो म्हणून आज मी ट्राय करून बघतोय.
15 ते 20 वर्ष झाले अजून त्याची दात किडले नाही, म्हणून मी इथपर्यंत आलो.
हा ना,
आता डॉक्टरला जवळजवळ मी आहे ना जवळजवळ 2,000 ते 2,500 रुपये घालवलेत.
हा
माझ्या डिक्कीमध्ये आता औषधाच्या गोळ्या पण आहेत.
हा ना, हो ना, नाही बरोबर.
हां, काही फरक पडेल, डॉक्टर म्हणजे काढावं लागेल.
गोळ्या खा डॉक्टर सुद्धा आणि
हां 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 बरोबर.
हां हां,
नाही डॉक्टर तर काढायचाच सल्ला द्या. बघा माझा पण दात किडलेला आहे, डॉक्टरांनी मला सल्ला तोच दिला की काढून टाक.
काढून टाक. अहो आता म्हणलं बघा डॉक्टरनी काढून काढून दात राहिले नाहीत, म्हणलं मग मला
हे बघा ना, दातच नाही ना,
हा रूट कॅनल हे काय रूट कॅनल करता येईन का?
रूट can करायला सांगितलं असेल.
तर म्हणले तुम्हाला कॉलमच राहिले नाही तर कसे काय करणार, म्हणजे साईडच्या दाढी काढलेल्या आहेत ना.
हा
हा साडे खाली नाही संपलं.
नाही तर म्हणजे तुम्हाला ते बचळ बनवून घ्यावं लागेल.
हम्म
आयला म्हणलं आता मग म्हणलं ही काढली का आपलं खाणंच बंद.
ह्याने काय होतंय, हा खाणं पिणं व्यवस्थित जाते सगळं, पण आपण लय गोड खाल्लं किंवा बाकीच्या गोष्टी मग दुखणारच ना, साहजिक आहे ते. तर माझं पण किडलेलं आहे, मी पण असंच उपाय करतोय. राहिली का बस, डॉक्टर गेलो, डॉक्टरनी काढायला सांगितलं, नाही काढला मी.
हा ते अहो मी चूक केल्या ना पण पहिल्या.
हे काय स्वतः की किडलाय दात माझा, हा काढून टाकले दात.
हा ना, डॉक्टर म्हणले काढ का काढायचं
नाही दात चेंज केला किंवा बाकीच्या गोष्टी तर ते होऊ शकतात नाही का.
नाही. त्यावेळेला काय झालं, आपण खेडेगावचा असून आपण काय कामाला असल्यामुळं वेळ नाही नाही हे नाही, त्यामुळं हे केलं, ती चूक केली.
वेळ नाही. हा ना, त्यामुळे काढल्या.
त्या डॉक्टरने सांगितलं काढला का काढाय, त्यामुळं
म्हणजे डॉक्टरला पण काय आपण चुकीचं बोलू शकत नाही, म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून ते बरोबर आहे, पण हा आपला एक घरगुती उपाय असल्यामुळं
हा म्हणजे हा फायदेशीर पडतो. ती चूक नसती केली मी तर आज मला एवढे दात.
आता मुलांचं केलं तर तुम्ही मग करायला पाहिजे होतं नाही का.
अहो ते काय आहे, मुलगा
नाही डॉक्टर पण करायला पाहिजे, कारण की डॉक्टर पण महत्वाचे सगळ्या गोष्टी एक्सरे वगैरे काढून.
कसं आहे सांगा, मुलगा आलता इकडं आमच्या मामा काकाकडं, तर त्यांनी सांगितलं त्याची दाढ दुखत होती म्हणून त्यांनी नेला तिथं.
हम्म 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 हम्म
मला माहीत नाही, मी कधी आलोच नाही.
हा ना.
हा
हम्म.
नाही खरं असं हे उलट आपल्या खेडेगावला झाडपाल्याचे औषध उपयोगी पडतात.
उपयोगी पडतात. तुम्हाला
डॉक्टरची चिठ्ठी पण आहे माझ्याकडे, औषध दिलेली पण मेडिकलची आहे.
घेऊन आले तुम्ही मग
हा, त्या खेड नाही नाही ते डिक्कीतच होती माझ्या.
हा ना. <laughs> आता दुखल्यावर काय करायचं मग?
हा, तर त्या खेडकरला मी फोन पण केला, म्हणलं दुखत आहे, म्हणतो अजून 2 डोस वाढवा.
हा
ठीक आहे, आणल्या 2 परत गोळ्या 2 दिवसाच्या.
ते काय पेन किलर देत असतील, दुसरं काय.
पेन किलरच देतात, एक पेन किलर असते आणि एक दुसरी असते, पण ते थांबतच नाही.
हा बरोबर.
यांना मग काल फोन केला, म्हणलं अहो, हे म्हणले का हो फोन आला नाही 2 दिवस. अहो म्हणलं लय दाढ दुखते, त्यामुळं काय डॉक्टरकडे जाऊन जाऊन कंटाळा आला म्हणतो. हे म्हणले चला आपण जाऊ दाढ करायला.
आणि हे बघा लाईट पण गेली घरात, आपण चूल पेटवली. आणि हे जे लोखंडी फाळ आहे, फाळ म्हणजे बघा लोखंडी असं सुरी आहे, ही सुरी आपण तापायला ठेवतोय, चांगलं व्यवस्थित तापवून द्यायचंय. आणि हे बघा आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे मडकं दाखवलं होतं मी, आज पण दाखवतोय. तर मित्रांनो हे जे मडकं आहे या मडक्याला या ठिकाणी वरती होल केलंय बघा छोटंसं, आणि साईडला असं हे केलंय इथं कोरून आपल्याला या ठिकाणी जी सुरी तापायला ठेवली ना आपण विस्तवमध्ये, आता चुलीमध्ये तापायला ठेवले आहारात, ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आणि नंतर ते औषध वगैरे टाकून त्या सुरीवर इथून घालणार आपण आतमध्ये, आणि तो धूर येतोय ना तो धूर इथं तोंडात घ्यायचा आहे. नंतर पुढे पुढे व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवतो मी. तर आपल्याला हे मडकं लागतंय फर्स्ट, तर आपण हे मडकं रेडी केले, धुवून वगैरे घेतले. खूप दिवस झाले आपण काही किंवा कीड वगैरे असे पाडले नव्हते, दाढ वगैरे दोघांची वाफ वगैरे कोणाला दिली नव्हती. तर आपण आता हे ठेवून घेऊया. तर हे बघा हे एक ताट पण घेतले, त्या ताटामध्ये पाणी टाकायचे, विहिरीवरनं पाणी आणले आणि त्यामध्ये जे मडकं आहे ते मडकं ठेवून घेते बघा पाण्यामध्ये. तर आता आपण काय करूया, मडकं आणि पाण्यामध्ये ते ताटामध्ये पाणी टाकून मडकं वरती ठेवले. आता विस्तवमध्ये आपलं सुरी तापते, ती सुरी घेऊन येऊ. फर्स्ट तर तुम्हाला औषध बनवून दाखवतो. आणि रिंगणीची बोंड बरेच जण म्हणत होते कसे आहेत ते दाखवा, ते पण तुम्हाला आता मी दाखवतो कसे आहेत ते. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे गावरान गाईचं तूप. तर हे गावरान गाईचं तूप पण लागते आपल्याला, हे शक्यतो आपल्या गावाकडेच भेटते. आणि हे आहेत रिंगणीची बोंड. बऱ्याचशा जणांनी कमेंट केल्या होत्या की रिंगणीची बोंड कशी असतात दाखवा म्हणून दादा. तर मला पण त्यावेळेस वेळ भेटला नाही, पण आता वेळ आहे तरी बघा दाखवतोय तुम्हाला. तर ही रिंगणीची बोंड ती ऑलरेडी आम्ही काढून आणलेत नदीवरनं. तर काटे वगैरे आहेत बघा त्याला, आणि कशी दिसतात हे पण बघा. तर ही बोंड मित्रांनो नदीला भेटतात आणि भुईरिंगणी पण आहेत. भुईरिंगणी इकडे पण भेटतात आपल्याला, काटेरी वांग्यासारखे असतात ते, छोटे छोटे असे असतात नाही का, टोमॅटो छोटे टोमॅटो असतात ना तशा त्याप्रमाणेच असतात. तर याचं आता आपण औषध बनवून घेऊया. तर कसं बनवायचं दाखवतो. थोडंसं नॉर्मल आहे बघा, आईने ऑलरेडी बनवलंय थोडंसं. तर हे बघा नॉर्मली गाईचं तूप आणि जी रिंगणीची बोंड आहेत त्यामध्ये असे बिया वगैरे असतात छोटे छोटे, त्याच्यामध्ये नाही दाखवलं तर बघा एक फोडून दाखवतो तुम्हाला.
काटा टोचायचा बघा. असं फोडल्यानंतर बघा छोट्या छोट्या अशा बिया आहेत बघा, ह्या बियात बघा, ह्या बिया वगैरे आहेत, ह्या टाकायच्या त्याच्यामध्ये औषधामध्ये. एक एक बोंड मी मिक्स करून दाखवतो. एक गाईचं तूप आहे. अशा प्रकारे आपल्याला औषध बनवायचं आहे. आणि जी सुरी तापायला ठेवली आपण आहारामध्ये, आता ते सुरीवर आपण हे नंतर औषध टाकणार आहे आणि ते होल पाडले त्यामध्ये टाकावं, दाखवतो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. आणि हे बघा आहारामध्ये आपण जी लोखंडी ही सुरी ठेवली होती ती तापली आहे. आता आपण बाहेर घेऊन जाऊया. पहिलं फर्स्ट तर आपल्याला व्यवस्थित पकडावं लागणार आहे, गरम झाली खूप.
दुसरा
बरं वाटतंय ना.
असं वन वे बसा ना, वन वे कुठे गेलो बसा.
अरे चांगली गडी घालून द्यायची बस आहे. हवा जाय पाय ना त्याच्यात.
हां हो का, ही सुरी इकडे आपण घातली आतमध्ये आणि वरती तोंड धरले दादांनी त्या. आणि लाळा गाळल्या तरी चालतात त्यामध्ये, आतमध्ये लाळा गाळल्या तरी चालतात, काय प्रॉब्लेम नाही.
नाही लाळा लाळा
लाळ्या गाळायच्याच, हा ते सहन
याच्यात.
फुकून टाकायचा खाली.
होत नाही घ्यायला, आपण घ्या.
काय सहसा होतं ना.
हा असं असं होतं नाही, घ्या निवांत, काय नाही प्रॉब्लेम.
हा दम लागतोय ना. धरा धरा, आता कमी झालाय.
हे बघा
एवढं लांबून बिचारा आला, आता तसा लावता येत नाही ना. फुकून टाकायचं.
ठसका येतो हा, कारण की ते सहन होत नाहीये धूर घ्यायला. जसं जेवढा सहन होईल तसं घ्यायचं आपण, पण शक्यतो जरा जास्त घेतलं तर लगेच लगेच हे होतं नाही का, बरं पडतं. आपण औषध बनवलेलं, हे औषध त्या सुरीवर टाकून आपण त्या होलमध्ये टाकले आणि वरती जो धूर येतो त्या धूरमध्ये जो किडलाय दात त्या ठिकाणी वाफ घ्यायची आपल्याला. मग ते घेतात दादा, वाफ तिथं घ्यायची आणि लाळा गाळायच्या आतमध्ये. आता कमी झालंय. जे औषध टाकलं होतं आपण बनवलेलं ते पूर्ण जळून गेले. आणि बघा हे मडकं आपण बघूया आता यात काय दिसतंय का आपल्याला, पडलेत की नाही पडलेत. हा हा हा, एक दोन तर दिसतात, तीन दिसतात.
हे बघा आहेत की, हे बघा, हे बघा इथं एक आहे.
आहेत आहेत. हा हा, हे बघा इकडे इकडे इकडे, हे बघा इकडे. नाही थोडा फरक पडतो, वाफेनं फरक पडतो, थोडा वेळ लागेल कारण की दिवसभर थोडं थोडं नॉर्मल ठणकल, पण बरं होईल उद्यापर्यंत तुम्हाला बरं वाटेल नाही का.
हा थोडा फरक पडला तर. नाही, हे बघा इथं एक आहे, हे बघा इथं एक आहे, आणि इकडं तुम्ही दाखवलं हा तेव्हा तिकडे बघा इथं वर चढायला आहे.
इकडं इकडे. तर मित्रांनो दादांची कीड तर आपण पाडली. आता तुम्ही बघितलंच कशा प्रकारे आपण हे केले.
7 किडे, 7 किडे पडले.
हा 7 किडी म्हणजे ते आता शिरेम राहते थोडीशी, आणि म्हणजे कीड पडू या ना पडू, डॉक्टर जर बोलतात की आपल्या याच्यामध्ये खूप खूप छोटे छोटे असतात, कमेंट पण भरपूर आल्या आहेत मला की किडी नसतात हे ते, पण दात राहतो हे महत्वाचं आहे या घरगुती उपायामुळं.
नाही नाही, फरक पडला ना.
हा हो का, म्हणजे वाफेने त्यांना फरक पडलाय आता जाणवतोय. आणि तुम्हाला बरं वाटायला लागलं ना संध्याकाळी परत एकदा मला कॉल करा की कसं वाटलं, कारण मला नंबर आहे तुमच्याकडे आता.
हो, लय वेळा करणार. हा.
तर आपण आजचा व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे आपले मित्रांनो सबस्क्रायबर आहेत, आपले व्हिडिओ बघूनच या ठिकाणी आलेले आहेत, आपली काही ओळख वगैरे नव्हती. तर चला bye, thank you so much.